हॅलो मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आणि मी चार दिवस दिवाळीचे गावी काढल्याच्या नंतर मी चाललो आता माझ्या आजोळी म्हणजे मामाच्या गावाला, की हा आहे परळी वैजनाथ ते बीड रोड. आणि बघूया आता मामाच्या गावाला गेल्यास काय धमाल येते, पाहत राहा. मी तुमचा होस्ट महेश स्वामी. फायनली मित्रांनो, एक ते सव्वा तास प्रवास केल्याच्या नंतर मी अशा ठिकाणी थांबलो आहे. एकदा हा व्ह्यू आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करावं म्हणलं, म्हणून हा व्ह्यू पाहण्यासाठी थांबलो. पाहूया इथला व्ह्यू कसा आहे ते. खूप पाणी, तुम्हाला हा व्ह्यू एकदा दाखवतो. आपला लाल घोडा इथे आहे मित्रांनो, आणि या साईडनं पण पाणी आहे खूप. पाईप आहे आणि लाईटचे खंबे पण आहेत ह्याच्यामध्ये, खूप खंबे तिथे लाईटचे पाण्यामध्येच. तर चला मित्रांनो, आता माझ्या केसाची अवस्था एवढी बेकार झाली टू व्हीलरवर. आणि मित्रांनो, आपण पुढच्या प्रवासाला लागू आणि डायरेक्ट भेटू आपण माजलगावमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहोत तेलगावला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे राईटला, जो की धारूर माजलगाव गेवराई संभाजीनगर हा रोडला जायचं आहे आपल्याला. पुढं जे सरळ गेलेला आहे तो रोड आहे बीड रोड. आपल्याला जायचं आहे राईटला, राईट. फायनली मित्रांनो, मी आलोय मावशीकडे
बापरे.
आणि हे सगळे हसायलेत मला. आणि इथं आमचे मोठे मामा पण आहे आणि आमचे मावस भाऊ आणि ही बहीण. मी हिच्यामुळे आलोय इकडे. ही मला सारखं फोन करून म्हणत होती, ये भाऊबीज आहे आज ये. आणि ही मावशी, हे मामा, मोठे मामा आणि हे मोठ्या मामाचा मुलगा आणि हे मावस बहिणीचा मुलगा पाठीमागचा,
आजी म्हण.
हे लांड्या म्हणा.
आणि हे लांडगे मावशी इथं इथं शेजारच्या.
मला दाखवायला.
ते vlog तयार करायला आता ते.
आणि आता बघूया ओवाळायचं काय जमाना. यांना एकदम सरप्राईज दिलंय मी आणि यांना माहित नव्हतं, मी दुसऱ्यांना माहित होतं का नव्हतं की मी येणार आहे म्हणून, तर बहिणीला माहित होतं.
चला आता थोडं फ्रेश होतो, नंतर भेटू. मित्रांनो, आता मावशीच्या घरून निघालोत आम्ही. आता जायचंय माझ्या मामाच्या घरी. तर मामाच्या मुली चार मामा आहेत मला आणि चारही पण एकत्रित आहेत. त्यांचे लेकरं मुलीं सगळा धिंगाणाच आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि माझे काका आहेत, काका आले, काका जॉबला आहेत कपड्याच्या दुकानावर. आता जेवायला आले, त्यांना दिवाळीमध्ये जास्त टाईम नसतो, त्यांना कामं भरपूर असतात, त्यामुळे काका शांतपणे जेवणार आहेत आणि नंतर त्यांच्या त्यांच्या कामाकडे जाणार आहेत जॉबसाठी. आणि आता आम्ही जाणार आहेत वेदांत, मी, आमची ताई सपनाताई, नागेश, आम्ही सगळे जाणार आहेत मामाच्या घरी. त्याला प्लॉटवर म्हणतो आम्ही, तिकडे मोठा प्लॉट आहे त्यामुळे प्लॉटवरच म्हणतो सगळे आम्ही. चला निघा, झालं आवरलं. तर मित्रांनो, आम्ही आलो आता एका दुकानमध्ये. आमच्या मामाजोबाला एक शर्ट घेतलंय, तो कलर आवडला नाही, पाहू शकता हा शर्ट घेतलेला आहे, तो कलर आवडत नाही म्हणा, चेंज करून पाहिजे. भैया दाखवतो म्हणले, दाखवतील आता. कसला कलर घ्यायचा काय माहिती, ते मला आणले ना कलर चॉईस करण्यासाठी, त्याला आवडत नाही म्हणला हा कलर.
तुझ्या मनावर बघू.
बघू अजून फ्रेश कलर आहे एकदम मस्त घे म्हणलं त्याला, असे उदास कलर घ्यायचे नाही. माझ्या अंगात कसं आहे फ्रेश माणूस फ्रेश दिसतो.
अच्छा.
तर फायनली आमच्या भावाला हा कलर आवडलेला आहे. तीन शर्ट घालून बघितले बघा ना, हे शर्ट आवडला आमच्या भावाला, शर्ट चांगला आहे, बघू शकता चांगला आवडला का? आणखी काही चेंज करायचं याच्या मनावर घेतलाय, आवडला मला पण आवडला, छान आहे कलर.
भावाच्या मनावर घेतला.
फायनल करा आणि निघा आता. फायनली मी मामाच्या घरी आलोय. बघा बिल्डिंग कशी सजवली ती. हे माझ्या मामाचं घर आहे, मामाचा मुलगा. बघू एक एक जण. बघा शरणार्थ सोयरे.
शिवशरणा शिवशरणा.
हो बघा, ही मामाची मुलगी, ही मामाची मुलगी, हे मामी, हे आमचे तीन नंबर मामा आणि तीन नंबर मामाचे आहे मामी.
क्या बोला तूने?
हे मामी तीन नंबर मामाच्या वाईफ मामी, ही मावशी. हे बघा ही मामाची, हिला I A S म्हणतो मी. ही दिसती I A S अधिकाऱ्यासारखी कलेक्टर, आणि तिला व्हायचंय पण ही अभ्यासात हुशार आहे. आणि ही मामाची मुलगी, हिला हिंगोलीहून आली मग भेटायला आमच्यासाठी. आणि शैलेश, हे तीन नंबर मामा जे आत्ता दाखवले त्यांचा मुलगा शैलेश. जास्त हलू नका, कॅमेरा हलायला. आणि हे ह्याला बघितलं, आमची भेट झाली, ह्याची भेट झाली. शिवांश राम राम म्हणतोय तो. हा ह्या ह्या मोठ्या मामीची आपण मामा मोठे बघितले होते ना, ह्या मामी हॅपी दिवाळी मामी, ह्या मोठ्या मामी इथं.
याला स्पेशल माळावरचा.
आणि ही डिमऱ्या नाकाची, ही डिमऱ्या नाकाची आरुषी. एवढा मोठा भरपूर पूर्ण परिवार आहे. चार मामा आमचे एकत्रित होते. आत्ता पण माम्या मामा एवढे लेकर, या मामाच्या मुली सगळे माझ्या मागे लागत होते, आमची मुलगी कर, आमची मुलगी करा. मी काही केली नाही.
नको म्हणलं, मला लय मारतील म्हणले. त्या मामाच्या मुली नुसत्या मारतात मला. असं घर आहे, बंगला आहे आमच्या मामाचा मोठा. आणि इकडं कोण कोण आहे? आणि ही एक मामाची मुलगी आहे आमची, ही सगळ्यात छोट्या मामाची मुलगी आहे, रत्नेश्वर मामाची. हिचं नाव आहे अनन्या. हिला मी हेमा मालिनी म्हणतो. ही तरुणपणात हेमा मालिनी अशीच दिसत होती, म्हणून हिला ड्रीम गर्ल म्हणतो मी, ड्रीम गर्ल. आमचे दोन नंबरचे मामा आमच्या ह्या शकुंतला मामी आणि अश्विनीची आई, आणि हे शिवांश, आयुष, आयुष सॉरी याचं नावच लक्षात आलं नाही.
हे राहिलं रे. अरे आई आई
सगळ्यात धिंगाणा चालू आहे. मामी काय चाललंय मग? हा, बरं आहे म्हणा मामीचं. आणि तू का उदास झालीस ग? हा? हा नागेश, हे नागेश आहे, त्याला मी परल्या म्हणतोय, कारण की एक प्रल्हाद म्हणून नावाचा एक मित्र होता, सेम त्याच्यासारखा चेहरा, म्हणून याला परल्या म्हणतोय, हे मला दुर्ल्या म्हणतोय, असं काहीतरी चालू आहे. हो का, ही बहीण भाऊ आहेत सगळी, ही अश्विनी आणि हे नागेश. हे आमच्या दोन नंबर मामाचे, जे ओमकार नाव आहे मामाचं.
आणि मी तिची पोरगी आणि
मुलगा. असं घर आहे माझ्या मामाचं, बघू शकता एवढे मोठे रूम आहेत. आणि इथे एक मामी राहतात, सगळ्यात छोट्या मामी, ते गेल्यात माहेरी रिसोडला. इकडे काय चालू आहे? आणि हे आहेत आमचे दोन नंबरचे मामा ओमकार मामा, जे की तुम्हाला आत्ताच म्हणलं होतं. मामा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मामाला. हे ओमकार मामा आहेत आमचे.